एकंदरीत पाहायला जो हल्ला,
हे पहा, बारा दिवस होऊन गेले, बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले. याला बारा दिवस होऊन गेले. आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे, या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. बरं, एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधले मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? याला बदला घेणं म्हणतात. तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता करता ना, बदला घेता ना की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, युट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? सत्तावीस लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून इकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही. शांतपणे आनंदात सुखानं चालले. भीती वाटते मला या देशाची आता आम्हाला, की अशा प्रकारचे राज्य करते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय, ते युट्यूब चॅनल बंद करायचे आणि नाड्या आवळायच्या, बंद करायचे.
चुन चुन के मारे करारा जवाब, काय वाटतं एकंदरीत कोणाला चुन चुन के एकंदरीत कोणाला त्यांना मारा?
अरे कुठे हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. बारा दिवस झाले तरी बदला घेतायत आणि आता युद्ध सराव करतायत, आता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे हैं, इसे बदला बोलते हैं क्या? चलिए छोड़ो, और क्या है?
तर सामाजिक अ, न्याय खात्यातला निधी जो आहे तो
सर, लाडली बहन योजना जो है उसमें कहीं ना कहीं पैसों की कमी देखी जा रही है, जिसकी वजह से बाकी जो खाते हैं उनके पैसे को डाइवर्ट करके लाडली बहन के लिए इस्तेमाल किया जा रहा है. संजय शिरसाट.
लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी है, आप कितना रुपया देता है? सात सौ रुपया या पांच सौ रुपया, कितना है? आप पांच सौ पर आया, पंद्रह पांच सौ आया. चुनाव के प्रचार में इक्कीस सौ देने की बात की थी, की थी ना? अजित पवार बोलते मैंने कहा, मैंने मैंने तो नहीं कहा था, मी नाही बोललो होतो. कर्जमाफी मी नाही, मी कुठे बोललो? अहो सरकार तुमचं आहे ना, पण तुम्ही त्या सरकारमध्ये आहात, डेप्युटी सीएम आहात. आता प्रत्येक मंत्री म्हणतोय माझा पैसा, माझा पैसा. हा तुमचा पैसा कुठला? ते एक मंत्री आहेत, माझ्या खात्याचा पैसा वळवला. अहो लाडक्या बहिणींना दिला ना, तुम्हाला कशाला पैसा पाहिजे? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय. त्याआधी कसे हसत होतात मतं पाहिजेत म्हणून. तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे? याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहिणींनाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय. शेवटी सरकारनं चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही. अजितदादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री. अजितदादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे, आमच्या काळात आम्ही पाहिलेला आहे ना.
मात्र शकुनीचा सहभाग असं देखील संजय शिरसाट म्हणतात, अर्थ खात्यात शकुनीचा सहभाग असं देखील आता चिडून ते म्हणाले.
सर एक बार हिंदी में सर एक बार हिंदी में बता
म्हणजे अजितदादा पवारांना म्हणाले शकुनी. अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जी तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीने बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, त्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही. बाकी ते काही करत असतील पण अर्थ खातं उत्तम सांभाळतात.
सर एक बार हिंदी में बता दीजिए, लाडली बहन योजना जो है उसका फंड डाइवर्ट किया गया है और जो सरकार में मंत्री है उन्हीं लोगों ने नाराज।
देखो, उसका फंड डाइवर्ट किया गया है, उसमें नई बात क्या है? क्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस जी ने क्या अपने खिसे से दिया था क्या लाडले बहनों को पंद्रह सौ रुपया? सरकार का ही पैसा था ना, जनता का ही पैसा था ना. अब वो पैसे का ढोंग नहीं रख सक, रख सकते ना, पैसा कहाँ से लाएंगे? और एक discipline finance minister Ajit Pawar बैठा है वहां, वो कुछ भी वो पॉलिटिकल हमारे मतभेद है, लेकिन वो वित्त मंत्री है और एक शिस्त, एक अनुशासन उस डिपार्टमेंट में वो हमेशा ऐसे काम करते हैं. वो बोलता है मैं पैसा नहीं दूंगा, सरकार के पास पैसा नहीं है. और ये जो लोग रोते हैं कि मेरे डिपार्टमेंट का पैसा जा रहा है, तेरे डिपार्टमेंट का है, तेरा बाप का डिपार्टमेंट है, जनता का पैसा है ना, तेरा बाप का पैसा है क्या? घर से लाया है क्या पैसा? जब वोट चाहिए थे तब पैसा चला गया तो चला आपको.
आप दे दो बहनों को पैसा. एक तो पहले ये स्कीम बंद कर, वो लगभग बंद कर चुके. पांच सौ रुपया दे, भीख है क्या? लाडली बहन को आप पांच सौ रुपये की भीख दे रहे हो? पंद्रह सौ दिया था, शुरू किया चुनाव से पहले, फिर इक्कीस सौ देने का वचन दिया, अब पांच सौ पर आया, वो भी बंद करेंगे.
सर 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 छब्बीस फैमिली है जो शहीदों की है, उनको ट्रोल किया जा रहा है.
सर, लगभग दो हफ्ते हो चुके हैं, लेकिन।
उनका कहना सिर्फ ये था कि हमें हिंदू मुस्लिम ना किए, आप मुझे सब हिंदू मुस्लिम ना करो, हमें इंसाफ दो. उसको लेकर जो शहीद की पत्नी है उनको भी जगह ट्रोल किया जा रहा है. क्या ये राष्ट्र का अपमान नहीं है सर?
ठीक है, भारतीय जनता पार्टी की ये नीति है, जो उनके साथ नहीं रहेगा, उनके पाप को समर्थन नहीं देगा, उनको ट्रोल करेंगे. वो लड़की क्या बोली कि कश्मीर के सभी भाइयों ने हमें मदद की, तो आप उनको दोष मत दीजिए, हिंदू पाकिस्तान मत करिए. लेकिन उनका जो प्लान था बीजेपी का, ये पहलगांव के बाद हिंदू मुसलमान करना, वो फेल हो गया. उसका मतलब.